नमस्कार, मी सुनीता, सुनीता लवांडेज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण लिंबू सरबताचं प्रिमिक्स कसं बनवायचं ते बघतोय.
लिंबू सरबताचं प्रिमिक्स बनवण्यासाठी मी इथं काही लिंब घेतली आहेत. लिंबू घेताना ती पातळ सालीची घ्या, कारण यामध्ये रस जास्त असतो. तर ही लिंब मी स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून घेतली आहेत. ह्या लिंबाचा आपल्याला रस काढायचा आहे, त्यासाठी ते आधी आपण कापून घेऊयात. लिंबू कापताना ते नेहमी असं आडवं कापायचं, उभं कापायचं नाही. लिंबू असं आडवं कापलं की यामध्ये रस जास्त निघतो. तर मी असे 7-8 लिंबू कापून घेतले आहेत. तर त्याचा आता आपण रस काढूया. लिंबाचा रस काढण्यासाठी मी असं मशीन घेतलंय, त्यामध्ये लिंबू असं ठेवून प्रेस करायचं. हे असं मशीन नसेल तर तुम्ही हाताने सुद्धा लिंबू पिळून रस काढू शकता. रस आपल्याला मोजूनच घ्यायचा आहे, त्यामुळे मी असं ह्या कपामध्ये रस काढतीये. तर अशा पद्धतीने 9-10 लिंबापासून एवढा कपभर रस निघाला आहे. तर चला आता पुढची प्रोसेस करूया. आता मी एका मोठ्या ताटामध्ये हा रस गाळून घेते, म्हणजे मग यामध्ये काही बिया वगैरे असतील तर त्या आपल्याला काढता येतील. आता यामध्ये त्याच कपाने 3 कप साखर घालायची आहे. आता ही साखर आपल्याला लिंबाच्या रसामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. याला जास्त हलवायचं नाही, नाहीतर काय होईल, साखर विरघळली जाईल आणि आपल्याला तर साखर विरघळू द्यायची नाहीये. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही 3 कपाऐवजी 4 कप सुद्धा साखर घालू शकता. तर मी आता हे सर्व मिक्स करून घेतले. तर याला आपल्याला असंच घरामध्ये सावलीमध्ये सुकून घ्यायचंय, फॅन खाली. याला उन्हामध्ये अजिबात ठेवायचं नाही आणि याला पूर्ण सुकायला 4-5 दिवस लागतात. तर मी हे 7-8 तासानंतर बघतीये, तर वरतून हे सुकलं आहे, हाताला हे अजिबात चिकट लागत नाही. तर हे आपण खालीवर करून घेऊ, म्हणजे मग हे खालची बाजूही सुकली जाईल. मी हे मोठं ताट घेतले म्हणून मला याचा पातळ थर देता आलाय आणि मी हे कमी क्वांटिटीमध्ये केले. पण जर तुम्ही हे प्रिमिक्स जास्त क्वांटिटीमध्ये बनवत असाल तर 2-3 ताटामध्ये हे पसरून ठेवा, म्हणजे मग हे लवकर सुकेल. आता हे परत पसरून सुकवायला ठेवायचे आणि हो, हे रोजनंच खालीवर करायचं, म्हणजे मग काय होतं, साखर सगळ्या बाजूनी सुकली जाती. तर आता हे बघा, 5 दिवसानंतर पाहू शकता साखर पूर्ण सुकली आहे, हाताला अजिबात चिकट लागत नाही. इतपत लिंबाचा रस सुकून साखर वाळल्यानंतर ती आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची. त्यामध्ये 1 चमचा आता काळं मीठ घालायचं. काळं मीठ नसेल तर तुम्ही साधं मीठ घातलं तरी चालेल. आणि आता मिक्सरला याची बारीक पावडर बनवून घ्यायची. तर हे पहा, साखर अशी बारीक दळून घेतली आहे. थोडी मोठी राहिली तरी काही हरकत नाही, पाण्यामध्ये टाकल्यानंतर ती विरघळणारच आहे. तर ही आपली लिंबू सरबताची पावडर किंवा लिंबू सरबताचं प्रिमिक्स तयार झालंय. तर ही पावडर अशा एखाद्या कोरड्या काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवायची. वर्ष दीड वर्ष ही पावडर चांगली टिकते.
फक्त याला ओला हात लागू द्यायचा नाही आणि याला फ्रीजमध्ये ठेवायची अजिबात आवश्यकता नाही, ही बाहेरच व्यवस्थित टिकते. तर हे आपलं लिंबू सरबताचं प्रिमिक्स तयार झाले. चला तर आपण यापासून सरबत कसं बनवायचं ते बघूया. इथे मी 2 ग्लास घेतले आहेत, त्यामध्ये एक एक चमचा हे प्रिमिक्स घालायचं, वरतून थंडगार पाणी घालायचं. हवं तर तुम्ही यामध्ये सब्जा किंवा आल्याचा रस घालू शकता. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर हे आपलं झटपट लिंबू सरबत तयार झालंय. अचानक पाहुणे आले की पटकन हे लिंबू सरबत बनवून आपण सर्व करू शकतो. तर ह्या उन्हाळ्यामध्ये असं हे लिंबू सरबताचं प्रिमिक्स तुम्ही बनवून ठेवा.
चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर जरूर करा. माझं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चला पटकन सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत stay happy, healthy and fit. Bye bye.